महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध महिला कीर्तनकार असणारी त्या महिलेची, त्या कीर्तनकार महिलेची आज सायंकाळी, रात्रीच्या सायंकाळी दगडाने ठेचून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. या हत्येमागे नेमका हात कोणाचा, तिच्या सहवासामध्ये होतं कोण, नेमकं तिच्याकडून चूक काय झाली, त्या प्रकरणामध्ये, तिच्या हत्येच्या प्रकरणामध्ये काही मॅटर होतं का, काही जागेचा इश्यू होता का, नेमकं अडचण कोणती होती, नेमकं मॅटर काय होतं की डायरेक्ट त्या कीर्तनकार महिलेच्या डोक्यामध्ये दगड घालून तिचा जीव घेण्यात आला. इतकी निर्मानुषपणे राक्षसी वृत्तीने आज डोक्यात दगड घालून ठेचून ठेचून आज तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. आणि ती महिला कीर्तनकार संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. यूट्यूबवरती देखील तिचे खूप कीर्तन आहेत, कथा आहेत, प्रवचन आहेत आणि ती एका संस्थेमध्ये शिक्षण देखील देते. आणि या कीर्तनकार महिलेसोबत अशी घटना करणारे ते अज्ञात व्यक्ती नेमके कोण आहेत आणि ही घटना घडली कुठं आणि या घटनेची उलगडा झाला कसा, हे संपूर्ण आपण आता पाहणार आहोत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील चिंचडगाव, चिंचड गावामध्ये नारायण श्री सद्गुरू नारायण महाराज कन्या शाळा संस्था आहे. त्या शाळेमध्ये कीर्तनकार महिला जी राहत होती, वास्तव्यास होती आणि तिथूनच संपूर्ण कार्यक्रम अटेंड करत होती, अशी असणारी कीर्तनकार महिला संगीताताई. तुम्ही जर युट्यूबला नाव टाकलं तर तुम्हाला त्यांचे संपूर्ण कार्यक्रम देखील येतील. श्रीहरी भक्त परायण महिला कीर्तनकार संगीताताई अण्णासाहेब पवार हे त्या महिलेचं संपूर्ण नाव. संगीताताई अण्णासाहेब पवार या महिलेला रात्रीच्या वेळेस अज्ञात व्यक्तींनी येऊन दगडामध्ये दगड घेऊन डोक्यामध्ये वार करून निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. आणि नारायण महाराज या संस्थेमध्ये ते राहण्यात होती आणि तेथील पुजारी जे आहेत शिवाजी महाराज चौधर यांनी सकाळी पूजेला त्या मंदिरामध्ये जाते वेळेस संगीताताई या महाराजांना आवाज दिला, परंतु 2-3 वेळा आवाज देऊन देखील ती महिला रिप्लाय म्हणजे आवाज देत नव्हती. कीर्तनकार महिला संगीताताई रिप्लाय देत नसल्यामुळे त्या पुजाऱ्याने जवळ जाऊन स्पर्श केला आणि थोडी बाजू पलटण्याचा प्रयत्न केला तर संगीताताई जी कीर्तनकार महिला आहे ती रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली दिसून आली आणि चिंचरगाव या गावावरती शोककळा पसरली आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं. संपूर्ण छत्रपती संभाजीनगर हादरलं या घटनेने. या घटनेचा उलगडा झाला आज सकाळी 10:30च्या सुमारास. तेथे घटनास्थळी पोलीस आले. पोलिसांनी चिंचर गावाच्या संपूर्ण परिसरामध्ये पाहणी केली. काही पुरावे सापडतात का, काही सबूत सापडतो का, ज्या आरोपींनी, ज्या राक्षसी वृत्तीच्या तरुणांनी जी काही ही घटनेला वळण दिलं, आता तरुण आहेत का प्रौढ आहेत का महिला आहेत, नेमकं हत्या कोणी केली आणि कशामुळे केली याचा उलगडा अजून झाला नाही. परंतु या इतकी निर्घृणपणे हत्या करण्याच्या मागे काहीतरी गंभीर कारण असू शकतं अशी शंका वर्तवली जाते. आता या प्रकरणामध्ये पुढे चालून आपल्याला बराचसा काही खुलासा आपल्यासमोर येऊ शकतो. प्राथमिक माहिती सध्या एवढीच आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन संपूर्ण काही विचारपूस तपास घेतल्या अंती कोणाला काहीही माहिती नसल्याची माहिती प्राथमिक समोर आली, परंतु आता अधिक तपासाच्या अंती जे काही उघड होईल आणि संपूर्ण काही एक दोन दिवसामध्ये आपल्या समोर संपूर्ण खुलासा या घटना क्राईमचा समोर येईल आपल्या. इतकी दुर्दैवी घडलेली घटना आज वारकरी संप्रदायातील महिला कीर्तनकार संगीताताई यांच्या या निर्घृण हत्येने आज वारकरी संप्रदायावर आणि छत्रपती संभाजीनगर या संपूर्ण ठिकाणी आज शोककळा पसरलेली आपण पाहतोय. आज अशा घटना घडतात, इथे कोणालाही सोडलं जात नाही. अशा कोणामध्ये दोषी असतात तर कोणी दोषी नसतं, परंतु ह्या घटना या सातत्याने घडत असतात आणि घडतायत. या गुन्हेगारी वृत्तीला कुठेतरी आळा हा बसायला पाहिजे. परंतु आपण जर पाहिलं तर देश दुनियामध्ये प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात अशा घटना, काळजाला हेलावून टाकणाऱ्या घटना घडत असतात. या घटना रोखण्यासाठी कडक कायदा सुव्यवस्था करणं खूप गरजेचं आहे. नाहीतर अशा घटना आज जनजीवन विस्कळीत झालंय, कुठेही मानवी जीवन सुरक्षित राहिलं नाही. छोट्या छोट्या कारणावरून, छोट्या छोट्या वादावरून आज अशा घटना घडत आहेत. जीव घेणं म्हणजे हा आज खेळ झालेला आहे. छोट्या छोट्या कारणावरून एखाद्या व्यक्तीला त्याचा जीव घेणं, त्याला अमानुषपणे मारहाण करणं हा पोरखेळ झालेला आपल्याला दिसून येतोय सध्या. आणि ह्या वाढत्या क्राईमला रोखण्यासाठी कडक कारवाई होणं खूप गरजेचं आहे. तर आता या घटनेमध्ये जी घटना घडली ही छत्रपती संभाजीनगर येथील चिंचरगाव या परिसरामध्ये श्री सद्गुरू नारायण महाराज कन्या आश्रम शाळेत ही घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. या घटनेबद्दल जशी माहिती मिळेल तशी आपणापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपलं News Tadka Fhadki चॅनल करणार आहे. त्यामुळे आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं नेमकं नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा. भेटूया अशाच नवीन न्यूज सोबत, तोपर्यंत धन्यवाद.